कर्जत तालुक्यातील कळंबजवळील पोश्री नदीवरील पुलावरील खोल खड्डा प्रवाशांच्या जीवाशी खेळ करतोय. सायंकाळी नेरळहून कळंबच्या दिशेनं जात असताना एका स्कूटीवर असलेला एक व्यक्ती आणि त्याच्या दोन लहान मुली वय वर्ष तीन आणि सहा या खड्ड्यात अडकून अपघातग्रस्त झाले. स्कूटी कोसळली, मुलींना खरचटलं आणि तातडीनं त्यांना सरकारी दवाखान्यात नेऊन उपचार करण्यात आले. सुदैवानं अपघाताच्या वेळी मागून कोणतंही मोठं वाहन आलं नव्हतं, अन्यथा ही दुर्घटना भीषण ठरली असती. अवघ्या काही दिवसांपूर्वी प्रशासनानं हे खड्डे भरल्याचा दिखावा केला होता, पण काही दिवसातच ते पुन्हा उघडे पडले. प्रश्न असा आहे की खड्ड्यात टाकलं नेमकं काय? हा खड्डा तब्बल एक फूट खोल आहे. पावसाळ्यात हा खड्डा प्रवाशांच्या नजरेस न पडल्यानं जीवघेणे अपघात होत आहेत. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या खड्ड्यांबाबत आवाज उठवला होता, मात्र तरीही प्रशासनानं कानाडोळा केला. त्यामुळे आता चित्र असं दिसतंय की प्रशासनाला कोणाचा तरी जीव गेला तरच शहाणपण येणार आहे का? स्थानिक नागरिक संतापानं विचारतायत. पोश्री नदीवरील हा पूल आधीच धोकादायक आहे. त्यावरील खड्डे म्हणजे मृत्यूचे सापळेच आहेत. जर स्कूटी खड्ड्यात अडकल्यानंतरच थेट पुलावरून खाली कोसळली असती तर या दोन निष्पाप मुलांचे जीव गेले नसते का? याची जबाबदारी कोण घेणार? हा पूल पन्नास वर्षांपूर्वी बांधला असून त्यावरील लोखंडी रॉड हे वर आलेले आहेत. काही ठिकाणी गंज लागून लोखंड तुटलेल्या अवस्थेत आहेत. काही महिन्यांपूर्वी पुलाचा पाया खचला होता. तसंच प्रशासनानं मागील तीन वर्षांपासून स्ट्रक्चरल ऑडिट केलं नाहीये असं स्थानिकांकडून सांगण्यात येतंय. प्रशासनाच्या बेफिकिरीमुळे प्रत्येक प्रवासी धोक्यात आहे. आता तरी संबंधित विभागानं दर्जेदार दुरुस्ती करून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशाराच आता स्थानिकांनी दिलाय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.